It's time for God's word.
आणि ही बोधवचनाची वेळ आहे.
And from last Sunday, I'm telling you about wealth.
आणि मी मागच्या 2 रविवारपासून मी तुम्हाला सांगत आहे, संपत्तीविषयी सांगत आहे.
How to get wealth.
आणि आपण कशा प्रकारे संपत्ती मिळवली पाहिजे.
And God is not against the wealth.
आणि देव काही संपत्तीच्या विरोधामध्ये नाही आहे.
So I'm going to tell you the third point, how to get the wealth.
आणि आपण कशा प्रकारे संपत्ती मिळवली पाहिजे याचा आज मी तिसरा पॉईंट सांगणार आहे.
So let's begin to God's word.
आणि देवाच्या वचनाला आपण सुरुवात करूयात.
So third point is,
आणि तिसरा मुद्दा असा आहे.
I want to just recall all the points I tell you before.
आणि तिसरा मुद्दा सांगण्यापूर्वी मी 2 रविवारी तुम्हाला जे काही सांगितलं ते मी तुम्हाला रिपीट करत आहे.
How to get the wealth.
आणि कशा प्रकारे आपण संपत्ती मिळवली पाहिजे.
The first point I tell you that start with right mindset.
आणि पहिला मुद्दा असा मी सांगितला होता की आपण आपले जे मनोवृत्ती आहे ती योग्य अशी आपण मनोवृत्ती धारण केली पाहिजे.
If we start with right mindset, we will get wealth in proper way.
आणि जेव्हा आपण चांगलं एक योग्य असं आपण मनोवृत्ती ज्या वेळेला आपण धारण करू किंवा चांगली मनोवृत्ती आपण धारण करू त्यावेळेला योग्य प्रकारे आपण संपत्ती मिळवू शकतो.
And the second point is, be faithful what you have.
आणि दुसरा मुद्दा असा आहे, आणि जे काय तुमच्याजवळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही विश्वासू राहा.
Hallelujah.
Hallelujah.
If you have some small things and you faithful in that,
आणि जर काही तुमच्याजवळ एखादी छोटीशी गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही विश्वासू असाल,
you will get bigger and bigger thing.
आणि तुम्हाला जास्तीत आणि जास्तीत असं तुम्हाला आशीर्वाद मिळू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
And today I'm going to tell you the third point.
आणि आता मी तुम्हाला तिसरा मुद्दा सांगणार आहे.
And the third point is,
आणि तिसरा मुद्दा असा आहे,
work with honesty.
आणि जे काय आपण काम करेन ते प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
So I request all to note it down this point.
आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे की हे जे मुद्दे आहेत तुम्ही तुमच्या वहीमध्ये नमूद करा.
And the third point is, work with honesty.
आणि तिसरा मुद्दा असा आहे, आणि तुमचं काम जे आहे तुम्ही प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न करा.
God's people, nowadays what happens, most of the people
देवाच्या लोकांना, आणि आताच्या काळामध्ये बहुतांश लोक
want wealth, money, car, house.
आणि बहुतांश लोकांना त्यांना संपत्तीची गरज आहे, त्यांना संपत्ती पाहिजे आहे, कार पाहिजे आहे, बंगला पाहिजे आहे, बँक बॅलन्स पाहिजे आहे.
They all want the all world things.
आणि हे जे जगिकच्या ज्या सर्व गोष्टी आहेत ते त्यांना हव्या आहेत.
They want these all the world things. But do you know, God's people, that most of the Christian people also have this mindset to get the world things?
आणि जसं की विधर्मी लोक जसं या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतात, जगातील लोक ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतात, तशाच पद्धतीनं आपले ख्रिस्ती लोक देखील या गोष्टीच्या मागे लागलेले आहेत, ते मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
Means not only the other peoples want this wealth and all money, car, house, but the also Christian people also want these all things.
आणि फक्त जगातील लोकांनाच या सगळ्या गोष्टीची गरज आहे असं नाही, तर ख्रिस्ती लोकांना देखील ह्या सर्व गोष्टी हव्या आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
But our Lord is not against these things.
देव काय या सर्व गोष्टीच्या विरोधात नाहीये.
But what happened?
पण काय घडत आहे?
But the Christian people what do? In the way of earning the wealth, they forgot about our Christ.
आणि या सर्व संपत्ती, या सर्व गोष्टी मिळवण्याच्या नादामध्ये आपले ख्रिस्ती लोक काय करत आहेत की देवाला ते विसरत आहेत.
They forgot about their prayer life, they forgot about their spiritual life, and they start earning the wealth.
आणि ते त्यांचं प्रार्थना जीवन कमजोर होत आहे, ते त्यांच्या आत्मिक जीवनामध्ये ते कमजोर होत आहेत आणि फक्त संपत्ती मिळवण्याच्या नादामध्ये ते फक्त लागत आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
And because of this, what happened? Our Lord Jesus Christ hate this habit, not the wealth.
आणि या सर्व गोष्टीमुळं आपला जो देव परमेश्वर आहे त्याला या संपत्तीचे म्हणजे त्याला तिरस्कार नाहीये, पण ख्रिस्ती लोक ज्या पद्धतीनं ही संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नाचा त्याला तिरस्कार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
Because of this thing, the most of the Christian peoples are bad.
आणि या सर्व गोष्टीमुळं बहुतांश जे ख्रिस्ती लोक आहेत ते बॅकसाईड गेलेले आहेत, माघारी गेलेले आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So the third point is
म्हणून आजचा तिसरा जो मुद्दा आहे, तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न करा.
work with honesty. If you want to earn the wealth, if you want the wealth,
आणि जर तुम्हाला संपत्ती मिळवायची आहे,
if you have to work hard and hard,
तुम्हाला कष्ट केलंच पाहिजे.
but most of the people, what they do,
पण बहुतांश लोक काय करतात की हे करत नाहीत.
instead of hard work, they do smart work.
आणि ते हार्ड वर्क म्हणजे कष्ट करण्याऐवजी ते इन्स्टंट का नाही काहीतरी पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतात.
And because of that, they destroy their life, but also others' life also.
आणि ह्या गोष्टीमुळं काय घडतं की ते स्वतःचं जीवन नुकसान करून घेतात ते घेतात आणि इतरांच्याही जीवनाचं नुकसान होतं.
Hallelujah. So in Bible, Proverbs chapter 10
hallelujah. आणि पवित्र शास्त्रामध्ये नीतिसूत्राचं पुस्तक याचा 10वा अध्याय
and verse 4 tells that
आणि
Verse 4.
आणि चौथं वचन आपण वाचूयात.
A slack hand causes poverty, but the hand of diligent makes rich. Proverbs chapter 10 and verse 4.
नीतिसूत्र याचा 10वा अध्याय आणि चौथं वचन आपण वाचूया. सैल हाताने काम करणारा दरिद्री होतो, परंतु उद्योगाचा हात धन मिळवितो.
Hallelujah.
Hallelujah.
So nowadays what happened?
आणि या काळामध्ये काय घडत आहे?
Most of the people wants money,
आणि बहुतांश लोकांना पैशाची गरज आहे.
and to earn the money they do some shortcut methods.
आणि ते संपत्ती मिळवण्याच्या नादात ते काय करत आहेत की काही इन्स्टंट मार्गाचा, शॉर्टकट मार्गाचा ते उपयोग करत आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So nowadays what happened? The Satan is giving temptation of world things to you.
आणि या दिवसांमध्ये सैतान काय करत आहे की या सर्व गोष्टींचा मोह लोकांना देत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So nowadays what happened?
या काळामध्ये काय घडत आहे?
You can see all the games.
आणि अनेक प्रकारचे गेम तुम्ही बघत आहात.
You can see some ads of the games
आणि काही जे गेम आहेत त्याच्या ॲड तुम्ही बघत आहात टीव्हीवरती.
that to play this game you will earn the money.
आणि ते जर गेम आपण खेळला तरी देखील आपल्याला पैसे मिळतात.
Example, there are so many of the ads of game like Rummy Circle and all
आणि अशा अनेक प्रकारचे गेम आहेत, जसं की रमी सर्कल आहे.
that and all type of these things that if you play that game, if you see that video, we can earn the money.
आणि आपण ते व्हिडिओ बघतो आणि आपण ते गेम खेळण्याचा प्रयत्न करतो यासाठी की आपल्याला इन्स्टंट संपत्ती मिळवायची आहे म्हणून.
Hallelujah.
Hallelujah.
So when I was small in like 6th, 7th standard,
आणि जेव्हा मी लहान होतो
I was thinking about this all apps.
आणि हे जे ॲप होते किंवा हे जे ॲड असतात त्या सगळ्या गोष्टीचा मी विचार करायचो.
If we really play this game, we can get money.
आणि जर मी हे गेम खेळलो तर मला पैसे मिळतील.
But after some day, there we can see so many type of cases like fraud.
आणि कालांतरानं मला पाहायला मिळालं की हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते फ्रॉड आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So what happened, God's people?
म्हणून देवाच्या लोकांना काय घडत आहे?
Some of my Christian friends also,
आणि काही जे ख्रिस्तीचे मित्र देखील आहेत
they also play like these games.
आणि या प्रकारचे जे गेम आहेत ते खेळण्याचा प्रयत्न करत आहेत.
When I was in 8th and 7th standard, I see these friends.
आणि मी ज्या वेळेला सातवीमध्ये होतो त्यावेळेला मी असा एक मित्र बघितला.
I see so many friends that they are playing like this game.
आणि मी भरपूर असे माझे मित्र बघितलेत की ते हे गेम खेळतात.
Instead of getting the money, they lost all their money.
आणि जास्त पैसे मिळवण्याच्या नादामध्ये त्यांच्याकडे जे होतं ते पण ते गमावून बसलेले आहेत.
So God's people, if you want wealth
पण देवाच्या लोकांनो, जर तुम्हाला संपत्तीची गरज आहे
in practical way,
आणि प्रात्यक्षिकरित्या
work honestly.
आणि तुम्ही तुमचं जे काम आहे ते प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
So if you are doing any business or any work or any job,
आणि कोणतंही तुमचं काम असू दे, कदाचित तुमचा बिझनेस असेल किंवा तुमची नोकरी असेल, तुम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम करा.
work with honesty. Nowadays there are so many cases of street foods.
आणि भरपूर असे जे केसेस आहेत आताच्या काळामध्ये.
There are so many cases of street food causing unhealthy foods.
आणि जे रोडवरती जे आपल्याला खाद्यपदार्थ मिळतात त्याचे भरपूर आपण केसेस बघितलेले आहेत.
Because of that food, so many kids and all peoples are getting sick and unhealthy foods.
आणि जे रस्त्यावर मिळणारे जे खाद्यपदार्थ आहेत ते खाऊन अनेक लोक आजारी पडलेले आहेत.
What the people did not think about other people's, but they think how to get the money instead.
आणि ते लोक या गोष्टीचा विचार करत नाहीत की बाबा हे जे अन्न आहे, अन्न पदार्थ जे आहेत ते लोकांना दिल्यानंतर त्यांच्या जीवनावरती, त्यांच्या शरीरावरती काय परिणाम होईल हे त्याचा विचार करत नाहीत. पण आपण कसं श्रीमंत होऊ, आपल्याला पैसा कसा यातून मिळेल या गोष्टीचा ते विचार करत आहेत.
So God's people, work honestly in your life.
म्हणून देवाच्या लोकांना, जे काही तुम्ही काम कराल ते प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न करा.
Not only in practical things, but in spiritual life also.
आणि फक्त प्रॅक्टिकल जीवनामध्ये नव्हे पण स्पिरिच्युअल जीवनामध्ये देखील तुम्ही प्रामाणिकपणाने काम करा.
Start praying honestly in your daily life.
दररोजच्या जीवनामध्ये तुमचं प्रार्थना जी आहे ती देखील तुम्ही प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न करा.
The God will give you all the things you need in your life without instead of you ask.
आणि तुम्ही मागण्या अगोदर परमेश्वर तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्हाला देईल.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.